आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळागुळाचे मऊसूत लाडू कसे बनवायचे ही रेसिपी पाहणार आहोत. बघा, मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मऊसूत असा हा लाडू तयार होतो. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी अडीच कप तिळा तीळ घेतलेले आहेत, तीळ गावरान घेतलेले आहेत आणि आता मंद आचेवर खमंग असे तीळ आपण भाजून घेऊया. बघा, तिळाचा रंग चेंज झालेला आहे आणि एका पातेल्यामध्ये काढून घेऊन तीळ थंड करायला ठेवूया. तीळ संपूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये थोडे थोडे तीळ घालून आणि थोडं थोडा मिक्सरच्या पॉटला पल्स मोडवर आपण फिरवून घेऊया. जाडसर अगदी बारीक करायचे नाही, त्यामुळे जास्त जर मिश्रण फिरवले तर अगदी चिकट असा लाडू तयार होतो. हा असा अशा पद्धतीने केल्यावर लाडू आपला खुसखुशीत छान लाडू तयार होतो. आता एक एक बॅचमध्ये थोडं थोडं मिश्रण घेऊन आपण संपूर्ण असं लाडूचं मिश्रण तयार करून घेऊया. थोडं थोडं फिरून पल्स मोडवरती मग हा संपूर्ण मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता सर्व मिश्रण आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुठे गुळाचा खडा वगैरे राहिला असेल तर तो काढून घेऊया किंवा दाताच्या खाली आपल्याला लागणार नाही. आता अशा पद्धतीने सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण हे मिश्रण एका बाजूला करून घेऊया आणि लाडू बांधायला घेऊया. बघा, आपल्याला हव्या त्या आकाराचे तुम्ही लाडू बांधू शकता, लहान मोठे. मी मध्यम आकाराचे लाडू तयार करत आहे. बघा, अशा पद्धतीने आपण लाडू छान अगदी सहज हे लाडू तयार करता येतात. बघा, छान असे लाडू तयार होतात आणि त्यांना गोल शेप देण्यासाठी असा हातावर गरगरीत असा फिरून घेऊया, त्यामुळे गोल असा हा लाडू तयार होतो. बघा, अशा पद्धतीने आपण संपूर्ण लाडू असे तयार करून घेऊया. बघा, आपला गोल गरगरीत असा लाडू तयार झालेला आहे. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. अगदी मऊसूत असा हा लाडू तयार होतो. लहान मुलांना सुद्धा आणि म्हातारे लोकसुद्धा आवडीने खाऊ शकतील इतका हा सॉफ्ट असा लाडू तयार होतो. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.